माझ्या गोष्टीचं नाव शिंपी आणि हत्ती. एक होता शिंपी आणि एक होता हत्ती. आणि तो हत्ती एका गावात फिरायचा. मग त्याला कोण चपाती घालायचं, भाकरी घालायचं, केळ घालायचं. मग तो करत करत शिंपीच्या दुकानापाशी जातो. गेला की मग त्याला रोज एक केळ देत असते. देत असताना त्याच्यात एक सुई घालतो आणि देतो मग त्याला. मग तो खाता आणि बघतो. मग त्याला जिभेला सुई टोचल्यावर तो पळत पळत जातो पाण्यात आणि सगळं पान घाण करून टाकतो आणि नाकातनं पाणी घेऊन त्या शिंपीच्या दुकानावर कपड्यावर ते उडवते पाणी.
गोष्टीचं तात्पर्य काय माहिती आहे काय? जशास तसे म्हण. जशास तसे.